नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत हे मंदिर, आपलं तुळजा मातेचं मंदिर आम्ही इथं व्यवस्थित अशी स्थापना केलेली आहे. आणि पहिलं जुनं मंदिर होतं, तर त्याला आम्ही हे सगळं बांधकाम केलेलं आहे. तर मित्रांनो, हे जो आपल्याला शिखर बनवायचं आहे, तर शिखर बनवायचं आहे आपल्याला, पण पैसे आता आमच्याकडे नाहीत पैसे. तर आपण एक काम करूया, आपण फक्त तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, या पूर्ण बघा, तर आपल्या त्या माध्यमातून पैसे मिळतील आणि आपण हे सगळं या मंदिराचं शिखर बनवू. तर मित्रांनो बघा, हे मंदिर कसं आहे आणि कसं बनवलेलं आहे आम्ही. मित्रांनो, आपल्या या मंदिरासाठी, तुळजा माता मंदिरासाठी, या शिखरासाठी आपल्याला पैसे बिशे काय द्यायचं नाही, फक्त हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा. आता आम्ही तुम्हाला आतमध्ये हा व्हिडिओ दाखवतो आहोत, मंदिर कसं पद्धतीने आहे, तर तुम्ही बघा. तर बघा, हे असं बांधकाम केलेलं आहे. हे पुढं असं कट्टा बिट्टा बनवलेला आहे बसायला. हे बघा, इथं दोन राखणदार इथं. हे बघा, हे असं मंदिर आहे बघा, आणि ह्याच्यावर आपल्याला मोठं शिखर बनवायचं आहे. तर काहीच करायचं नाही मित्रांनो, फक्त हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आणि व्हिडिओ बघून लाईक करून कमेंटमध्ये जय तुळजा माता की जय असं बोलायचं कमेंटमध्ये. तर हो का, हे अशा पद्धतीने बघा मंदिर बनवलेले, फक्त आता शिखरच राहिले. तर तुम्ही आपल्या सगळ्याचे योगदान लाभू द्या आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, हे असं वरती स्लॅब वगैरे टाकलेलं आहे, इथं दोन फुलं वगैरे अशी डिझाईन केलेलं आहे. आणि आतमध्ये माता भगिनी आतमध्ये पूजा वगैरे चालू आहे इथं देवीची. तर हे असं घंटे ही आहे.
घेऊनी मुलं बाळ ववाळते देवी तुला सांज सकाळी, ववाळते येडू तुला सांज सकाळी. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळते देवी तुला सांज सकाळी. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळते येडू तुला सांज सकाळी. हातावरी परडी माझ्या आली तर, हातावरी परडी माझ्या आली तर, देवीने काढला सोन्याचा भूर, येडून काढला सोन्याचा भूर. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळते देवी तुला सांज सकाळी. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. हातावरी परडी माझ्या आली तर, देवीनं काढिलाई सोन्याचा धूर, येडून काढिलाई सोन्याचा धूर. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला सांज सकाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. चिंता नाही घोर नाही कमी नाही तर, चिंता नाही घोर नाही कमी नाही तर, देवीची साया आहे ग माझ्यावर, येडूची साया आहे ग माझ्यावर. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला सांज सकाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. चिंता नाही घोर नाही कमी नाही तर, देवीची साया आहे ग माझ्यावर, येडूची साया आहे ग माझ्यावर. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला सांज सकाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. नवरत्न धरते तुझा करते उपवास,
नवरत्न धरते तुझा करते उपवास, देवीन पुरवावी माझी हौस, येडून पुरवावी माझी हौस.
सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला सांज सकाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. नवरत्न धरते तुझा करते उपवास, नवरत्न धरते तुझा करते उपवास, देवीनी पुरवावी माझी हौस, येडूनी पुरवावी माझी हौस. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला सांज सकाळी, ववाळीते येडू तुला सांज सकाळी. सौभाग्याचं लेण लिहून कंपाळी, ववाळीते देवी तुला.